नमस्कार मित्रांनो, राज्यनाट्य स्पर्धेतील सहभाग प्रमाणपत्र अ, कसे डाउनलोड करायचं हे आपण बघणार आहोत. अ, सगळ्यात आधी महानाट्यस्पर्धा डॉट कॉम या वेबसाईटवर जाऊन क्लिक करायचं आहे. त्यानंतर संस्था लॉग इन करायची आहे आणि ते जो नंबर टाकणार आहात मोबाईल नंबर, तो याआधी स्पर्धेचा फॉर्म भरताना जो नंबर आपण दिला होता तोच नंबर इथे पुन्हा द्यायचा आहे आणि त्यानंतर ओ टी पी पाठवा यावर क्लिक करायचं आहे. अ, तुम्हाला ओ टी पी येईल आणि ओ टी पी आल्याच्यानंतर इथे ओ टी पी टाकायचा आहे आणि ओ टी पी व्हेरीफाय करायचा आहे. ओ टी पी व्हेरीफाय केल्याच्यानंतर इथे तुम्हाला उजव्या बाजूस तीन लाईन दिसतील, तिथे क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला अहवालमध्ये जायचं आहे. मंजूर मराठी नाट्य स्पर्धा प्रवेशिका, मंजूर बालनाट्य स्पर्धा प्रवेशिका असं दिसेल. तुम्हाला ज्या स्पर्धेतील सर्टिफिकेट हवं असेल तिथे क्लिक करा आणि तुम्हाला असं ऑप्शन दिसेल, वेगवेगळ्या कलाकारांची नावं दिसतील आणि इथून तुम्ही सर्टिफिकेट डाउनलोड करू शकता.